आईच्या धक्क्यातून कशी सावरेल प्रेरणा? कोण आलंय मनोजच्या आयुष्यात? पिंगा ग पोरी पिंगाच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये प्रेरणाच्या आईने प्रेरणासाठी एका वयस्कर व्यक्तीचं स्थळ आणलं आहे. यावर पिंगा गर्ल्स आणि प्रेरणा तिच्या आईवर संतापल्या आहेत. तर वल्लरीला मनोजच्या हसण्याचं कारण शोधून काढायचं आहे. यावर मनोजनेच ह्या गोष्टीचा खुलासा केला आहे, त्याच्या आयुष्यात कोणतरी दुसरी व्यक्ती आली आहे आणि हे ऐकून वल्लरीला मात्र आश्चर्याचा धक्का बसला आहे.
काय की माझ्या आयुष्यात कोणीतरी आलंय.
एका पैसेवाल्या माणसाशी, एका अंकलशी तुझं लग्न फिक्स केलं ह्यांनी. हे बघ.
तर मनोजच्या आयुष्यात येणारी व्यक्ती आणेल का वल्लरी आणि मनोजच्या आयुष्यात दुरावा आणि प्रेरणाच्या आईची घालतील का समजूत पिंगा गर्ल्स? हे बघण्यासाठी पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.